केंद्रावर पोहोचला असाल तेव्हा समोरच्या बाजूला अनेक यंत्रणा असतील, अनेक साधनं असतील आणि या सगळ्या साधनांतून जेव्हा तुम्ही मतदान केंद्रावर पोहोचला असाल तेव्हा त्या बूथवरून आत सगळे माझ्याकडे आले, आता तुझ्या डोईचा फेटा माझ्या पायावर ठेवा, तर बापाच्या डोईचा फेटा व्यापाऱ्याच्या पायावर ठेवून घ्याल का? हा प्रश्न घेऊन तुम्हाला या पुढच्या काळात जायचं. आज सकाळी मी कोणी तोंड वर करून म्हणतं की आम्हाला अभिनेता नको, नेता पाहिजे, त्यांनी याचं उत्तर द्यावं. अरे 334 वर्ष माझ्या राजाची समाधी दुर्लक्षित होती, 15 वर्ष तुम्ही लोकप्रतिनिधित्व करत होतात, का डोळे उघडले नाही तुमचे? आणि जर तुम्हाला वाटत असेल नेता नको अभिनेता, अभिनेता नको नेता पाहिजे, अरे अभिमान वाटतो स्वतः अभिनेता असल्याचा. उगा या पक्षातून त्या पक्षात चाल बसत आणि स्वार्थासाठी इकडून ते तिकीट मिळवण्यासाठी या गटात जाऊ का त्या गटात जाऊ ह्याची वेळ माझ्यावर आली नाही. अभिनय केला तर तो माझ्या पळवले जात असताना ज्याने ताठ माने नजरेला नजर भिडवून सांगितलं माझ्या महाराष्ट्राच्या युवक पाठवायचे का आपल्या हक्कांसाठी गरजणारे वाघ पाठवायचे हे तुम्ही ठरवायचे. छाताडावर होणाऱ्या वारांचं दुःख कधीच नसतं, कारण समोर शत्रू असतो आणि तो वार करणार हे ठाऊक असतं. आणि मगाशी हा जो राहुल बहिरट येऊन इथं बोलत होता, हा युवक जो येतो, विचार करा, हा युवक नगर जिल्ह्यातला युवक आहे. हा नगर जिल्ह्यातला पोरगा येतो, नगर जिल्ह्यातला पोरगा येऊन सांगतो मला येऊन.